नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krushidut Mangesh Gade स्वागत करतो एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आपलं वांग्याचं रोप आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, एक 2 दिवस झाले ते रोपाला येऊन आणि आपण त्याला सूर्यप्रकाशामध्ये अंडर सनलाईट आपण जे ठेवलेलं आहे हार्डनिंगसाठी. तर या ठिकाणी आपण रोप व्यवस्थित पद्धतीने ठेवले, परंतु आपल्याला अशी समस्या जाणवत आहे की आपल्याला आपल्या रोपावरती लीफ मायनरचा अटॅक दिसतोय, लीफ मायनरचा प्रादुर्भाव दिसतोय. तर या ठिकाणी आपण बघू शकता, हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या रोपांवरती लीफ मायनरचा अटॅक दिसत आहे. तर अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस आपण आपल्या घरात असलेले कोणतेही कीटकनाशक जे असतील तर आपण त्याची फवारणी करून याच्यावरती कंट्रोल मिळू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही आबासीन असेल, त्याचबरोबर हमला असेल, जे की क्लोरोपायरोफास, त्याचबरोबर सायपरमेथ्रिन, अशा पद्धतीचे जे कीटकनाशके आहेत आपण ती वापरून याच्यावरती आपण त्याची फवारणी घेऊ शकतो. तर याच्यानंतर आपण आता याच्यावरती ती फवारणी घेणार आहोत आणि फवारणी झाल्यानंतर लगेचच आपण हे ट्रान्सप्लांट करणार आहोत आपल्या शेतामध्ये. तर अशा पद्धतीने आपली फवारणी चालू आहे आणि एक विशेष काळजी घ्यायची की कव्हरेज प्रॉपर घ्यायचं, जेणेकरून आपल्याला औषधाचे रिझल्ट चांगले मिळतील.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती उपयुक्त ठरेल आणि Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.